नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अमरावतीमधील सर्व पिकांचे लाईव्ह बाजारभावाचे अपडेट घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे कापूस. कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे दोन हजार तीनशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे अठरा रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार दोनशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे अकरा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे बाजरी. कमीत कमी दर आहे दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मक्का. कमीत कमी दर आहे दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तीळ. कमीत कमी दर आहे बारा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तेरा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे अद्रक. कमीत कमी दर आहे दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे लसूण. कमीत कमी दर आहे आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे वीस हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चौदा हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह अमरावतीमधील सर्व पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे जे आहे तर पिकांचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.